चौकीदार मोहिमेमधून मोदींना पंतप्रधान बनवण्यासाठी भाजपनं ताकद लावली, तर या मोहिमेला काँग्रेसचं मदत करत आहे का हा सवाल आहे. कारण आधी चायवाला हिणवल्यानंतर काँग्रेसच्या नेत्यांनी मोदींचा वंश काढलाय. अर्थात याआधी मोदींनी काँग्रेसला परिवारवादावरून घेरलेलं आहे. पाहूयात टीव्ही नाईनचा यावरचा स्पेशल रिपोर्ट.
घटनात्मक संस्था काँग्रेसच्या घराणेशाहीचा बळी. काँग्रेसच्या घराणेशाहीवर मोदींचा ब्लॉगमधून हल्ला बोल. पण मोदींवर पलटवार करताना तारिक अनवरांची बोचरी टीका. निवडणुकीच्या मोसमात पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पुन्हा ब्लॉगमधून काँग्रेसवर एक एक वार केले. मोदींनी नेमकं काय म्हटलंय तेही आधी पाहूया. दोन हजार चौदाच्या उन्हाळ्यात लोकांनी घराणेशाहीला नाकारून लोकशाहीला निवडलं होतं. विनाशाला नाही तर विकासाला निवडलं होतं. शिथिलतेला नाही तर सुरक्षेला निवडलं होतं. विरोधाला नाही तर संधीला प्राधान्य दिलं होतं. वोट बँकेच्या राजकारणाला बाजूला सारून विकासाच्या राजकारणाला निवडलं. माध्यमांपासून संसदेपर्यंत, जवानांपासून अभिव्यक्ती स्वातंत्र्यापर्यंत, संविधानापासून कोर्टापर्यंत काहीही काँग्रेसच्या राजकारणापासून सुटलेलं नाही. या घटनात्मक संस्थांचा अपमान करणं ही काँग्रेसची पद्धत आहे. काँग्रेसला वाटतं की सर्व चुकीचे आहेत आणि फक्त तेच बरोबर आहेत. आता काँग्रेसला घेरल्यावर पलटवार स्वाभाविक होता. आधी प्रियंका गांधींनीही पलटवार केला आणि नंतर तारिक अनवरांनीही जळजळीत टीका केली.
B J P has systematically attacked every institution in this country for the last five years, including the institution of which all of you are a part. You are aware of it better than I am aware of it. So I think the Prime Minister should stop thinking that people are fools and understand that they see through all this.
सध्या निवडणुकीच्या प्रचारानं जेमतेम जोर धरलाय. मोदींनी काँग्रेसची घराणेशाही काढल्यानंतर काँग्रेसनं आता मोदींचा वंश काढलाय. म्हणजेच राजकारण वैयक्तिक हल्ल्यांपर्यंत येऊन पोहोचलाय. ब्युरो रिपोर्टसह पंकज भनारकर, टीव्ही नाईन मराठी.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.